मित्रांनो नमस्कार. तुम्ही मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणार असाल तर अगदी थोडा वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. या मार्गावरून जाताना नाश्ता किंवा जेवणासाठी तुम्हाला कुठे ना कुठे थांबावेच लागेल. पण कुठेही आणि कुठल्याही हॉटेलमध्ये थांबून तुम्ही भूक भागवली तर पश्चातापही होऊ शकतो, कारण या मार्गावर कोणाचे हॉटेल आहेत आणि कुक कोण आहेत हे कुणालाच समजत नाही. मित्रांनो, तुम्ही फॅमिलीसह प्रवास करणार असाल तर मालेगावजवळच्या मुंगसे गावातील अस्सल मराठी हॉटेल ग्रँड प्रभूला भेट देऊन नाश्ता किंवा जेवण अवश्य करा. या हॉटेलमध्ये महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, कॉन्टिनेंटल, पंजाबी जेवण मिळते. नाश्त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. तुम्हाला जर पोटासोबतच खिशाची सुद्धा काळजी घ्यायची असेल तर हॉटेल मालक भूषण मोरे यांनी दिलेली ही माहिती जरूर ऐका.
नमस्कार, मी भूषण मोरे, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं हॉटेल सकाळी सात वाजेपासून तर रात्री साडेबारा वाजेपर्यंत चालू असतं. सकाळी सात वाजता चालू झाल्यानंतर आपल्याकडे बऱ्याच प्रकारचा, बऱ्याच म्हणजे सगळ्या प्रकारचा नाश्ता आपल्याकडे मिळतो. त्यामध्ये झालं मिसळपाव झालं, पुरी भाजी झालं, बऱ्याच प्रकारचे पराठे झाले, साऊथ इंडियनमध्ये मसाला डोसा आहे, मेदू वडा आहे, इडली आहे, सांबर, सगळ्या गोष्टी, असं प्रत्येक प्रकारचा नाश्ता आपल्याकडे मिळतो. भजीमध्ये सुद्धा आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे प्रकार मिळतात. तर आपण बघू शकतो हा एक पनीर चीज पराठा आहे. हा पनीर चीज पराठासुद्धा पराठांच्या बाकीच्या प्रकारांमधला सगळ्यात चांगला आणि आपल्याकडे खूप चालणारा हा पनीर चीज पराठा आहे. याला ग्राहकांची खूप मागणी आहे. म्हणजे एकदा जर पनीर चीज पराठा तुम्ही खाल्ला तर दुसऱ्यांदा रिपीट ऑर्डर शंभर टक्के तुम्ही देणार. तर असा हा पनीर चीज पराठा खूप चांगला बनतो. त्याचप्रमाणे नाश्त्यामध्ये बघा, हा साऊथ इंडियन स्टाईलचा दहीवडा, हा साऊथ इंडियन स्टाईलचा दहीवडा आपल्याकडे सुद्धा खूप फेमस आहे. बरेच लोक याची मागणी करत असतात. हा साऊथ इंडियन स्टाईलचा जो दहीवडा आहे हा दोन प्रकारे बनतो. एक तो खट्टा मिठ्ठा असतो आणि दुसरा गोड असतो. तर जास्त करून हा खट्टा मिठ्ठाच चालतो, म्हणजे त्याची मागणी अशाच प्रकारे असते, त्याच्यामुळे खट्टा मिठ्ठा आपण बनवतो. जर कोणाला गोड पाहिजे असेल तर गोडसुद्धा आपण बनवून देऊ शकतो. त्याच्यामध्ये वापरले जाणारे दहीसुद्धा तितकीच सुंदर आहे आणि तितकीच स्वच्छ आणि तितकीच प्युअर पण आहे. तर मेदूवडा आणि दही आणि थोड्याफार प्रमाणात काहीतरी मसाले असं मिळून हा दहीवडा तयार होतो. तर दहीवड्यासोबतच आपल्याकडे भजींचे पण बरेच प्रकार मिळतात. त्यापैकी आपण जी बघतो ही कांदा भजी. कांदा भजी वास्तविक पाहायला गेलं तर बरेच प्रकार आणि बऱ्याच प्रकारे ती बनवली जाते. तिची जी स्टँडर्ड रेसिपी आहे ती स्टँडर्ड रेसिपी अशी आहे की कांदा भजीमध्ये पाणी न टाकता ती भजी बनवावी लागते. म्हणजे कांद्याला त्याच्या अंगात जितकं पाणी आहे त्या पाण्याचा वापर करूनच बेसनमध्ये भिजवून आणि तो कांदा भजी ही बनवली जाते. तर कांदा भजी ही कुरकुरीत अशी लागते चवीला आणि खूप सुंदर असते. तसं काही नाश्त्यामध्ये सुद्धा आपण कांदा भजी खाऊ शकतो आणि संध्याकाळी चहासोबत पण आपण कांदा भजी खाऊ शकतो. तसेच आपल्याकडे उपवासवाल्यांचा सुद्धा आपण विचार केलेला आहे. उपवासवाल्यांसाठी आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे मेनू आहेत. साबुदाणा वडा आहे, भगर आहे, भगरची आमटी आहे. उपवासाचे आमच्याकडे दोन प्रकारच्या थाळ्या आहेत. अशा बऱ्याच प्रकारचा उपवासासाठी आपण मेनू ठेवलेला आहे. त्याच मेनूमधला हा एक साबुदाणा वडा. साबुदाणा वड्याबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अशा प्रकारचा हा साबुदाणा वडा आमच्याकडे बनवला जातो आणि त्याच्यासोबत ही दही आणि शेंगदाण्याची गोड अशी चटणी जी उपवासाला चालते.
अशी चटणीसुद्धा आपण त्या साबुदाणा वड्यासोबत देत असतो. हा झाला नाश्त्याचा प्रकार. त्याच्यानंतर आपण स्टार्टरमध्ये चायनीज मधून सुद्धा खूप चांगले चांगले प्रकार बनवतो. तर त्याच्यामधला हा आपण बघतोय लेमन पनीर. लेमन पनीर म्हणजे लिंबू आणि चायनीजचे काही सॉसेस अशामध्ये पनीरचं एक चिल्ली बनवली जाते. त्या चिल्लीलाच लेमन पनीर असं नाव दिलं आहे. तर लिंबूचा वापर केला आहे, त्याच्यामुळे ही थोडीशी आंबट पण लागते आणि थोडीशी तिखट पण लागते. तर ह्या दोघांचं आंबट आणि तिखट ही कॉम्बिनेशन खूप चांगलं जमतं, त्याच्यामुळेच ह्या लेमन पनीरला खूप जास्त मागणी आहे. तर लेमन पनीरसुद्धा तुम्ही एकदा ट्राय करू शकतात. त्याच्यानंतर आपल्याकडे तंदूरमध्ये खूप व्हरायटीज आहेत. त्याच्यामध्ये तुमचा पहाडी टिक्का झालं, पनीर टिक्का झालं, पनीर आचारी टिक्का झाला, पनीर नजराना कबाब झाला, भरवान पनीर झालं, असे बऱ्याच प्रकारचे पनीरचे कबाब आपण बनवत असतो. तर हे सगळं करत असताना जेवढे पण तंदूरचे स्टार्टर आहेत हे असे चटपटीत आणि थोडेसे तिखट असे चवीला असतात. त्याच्यामुळे लहान मुलांना ते खायला प्रॉब्लेम होतो. त्यांना हौस खूप असते टिक्का खाण्याची, कबाब खाण्याची, तंदूरमधलं एखादं स्टार्टर खाण्याची, पण मग ते तिखट असल्यामुळे ते खाऊ शकत नाही. तर हे सगळे गोष्टी लक्षात घेऊन आपण लहान मुलांसाठी हा मलाई चीज टिक्का आपण लॉन्च केलेला आहे. तर हा लहान मुलं जर आपल्या फॅमिलीमध्ये असतील तर शंभर टक्के त्या टेबलला ही ऑर्डर असणार, कारण तिची चव तितकी सुंदर आहे. आणि तुम्ही बघू शकता की याची जी गार्निशिंग म्हणजे याची जी सजावट आहे ही लहान मुलांना आवडेल याच हिशोबाने आपण केलेली आहे. त्याच्यामुळे लहान मुलांना हे खाण्यासाठी वेगळी असे काही फोर्स तुम्हाला करावं नाही लागणार, तर ॲटोमॅटिक त्याला बघून ते खातील आणि ते चवीला गोड असतं, त्याच्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा खाताना कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. तर लहान मुलांसाठी आपण खास ही डिश बनवलेली आहे. तर ह्या सगळ्या डिशचा, जेवणाचा, नाश्त्याचा सगळ्यांचा जर आस्वाद घ्यायचा असेल तर एकदा हॉटेल ग्रँड प्रभूला नक्की भेट द्या. हॉटेल ग्रँड प्रभूचा पत्ता तुम्हाला माहितीच आहे, मालेगावपासून आठ किलोमीटर मुंगसे गावासमोर. धन्यवाद.